MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. फलटण तालुक्यामध्ये ठाकूरकी या ठिकाणी रस्त्यालगत एका व्यक्तीचा मृतदेह जमिनीमध्ये पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. संदीप रिते असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असून याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता मृतदेहाच्या गळ्यावर, डोक्यात गंभीर जखमा आढळून आल्या असल्यामुळे हा घातपात असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली आहेत. या घटनेची नोंद फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. फलटण तालुक्यातील ठाकूरकी परिसरात हा मृतदेह सापडला आहे. रस्त्यालगत असलेल्या जमिनीमध्ये एक मृतदेह अर्धवट पुरलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. संदीप मनोहर रिते असे मृत्यू व्यक्तीचे नाव असून घटनेची माहिती मिळताच फलटण ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्याच्या गळ्यावर तसेच डोक्यावर गंभीर जखमा आढळून आल्या असून ही घटना घातपाताची असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या घटनेची नोंद फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून प्रकरणाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. तसेच घटनास्थळी फॉरेन्सिक पथकेही दाखल झाले असून पुराव्यांचे संकलन सुरू आहे. या घटनेमुळे ठाकूरकी आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.